ग्रामीण भागातील उत्पादनं आणि नाविन्यपूर्ण कला आणि खाद्यपदार्थांची मुंबईकरांना भुरळ घालणारं महालक्ष्मी सरस प्रदर्शन शनिवारपासून सुरू झालंय. यंदा वाशी इथल्या सिडको एक्झिबिशन सेंटर इथं हे प्रदर्शन भरवण्यात आलंय. 14 ते 25 डिसेंबरपर्यंत हे प्रदर्शन चालणार आहे. यामध्ये महिला बचत गटांचे तब्बल 500 स्टॉल्स असतील. यापैकी 75 स्टॉल्स हे खाद्यपदार्थांचे आहेत.
आतापर्यंत आपण बऱ्याच प्रकारचे केक खाल्ले असतील. वाढदिवसाला केक हा हमखास मागवला जातो आणि त्यामध्ये वेगळेपण सुद्धा तसंच पाहायला मिळतं. सध्या बाजारपेठेत व्हेज आणि नॉनव्हेज अशा पद्धतीचे केक मिळतात. काही अंड्यापासून तयार केले जातात तर काही दुधापासून. मात्र चक्क आता गाईच्या दुधापासून केक तयार केले जात आहेत. याला मागणी कशी आहे आणि यामध्ये नेमकं काय फरक आहे हेच सगळं आपण पूर्वाजी यांच्याकडून जाणून घेणार आहोत. नेमकी ही संकल्पना कशी सुचली, कारण की दुधापासून तयार केलं जातं, अंड्यापासून तयार केलं जातं, मात्र गाईच्या दुधापासून तयार केले, काय नेमकी संकल्पना, काय सांगा?
जेव्हा मी मार्केटचा अभ्यास केला तेव्हा असं लक्षात आलं की सेलिब्रेशन तरी होतंय पण तिथं हायजीन किंवा एक हेल्थ जपली जात नाही. तर याला जोडूनच आम्हाला ते सुचलं की आपण केक तर तयार करूया, पण तेही ऑर्गॅनिक पद्धतीनं. ग्राहक स्वतःहून येऊन आम्हाला सांगायला लागलं की अप्रतिम केक आहेत, म्हणजे आजपर्यंत आम्ही केक खाल्लेत मार्केटमध्ये भरपूर, पण अशी टेस्ट काही आम्हाला बघायला नाही मिळाली. यामध्ये सर आपण ऑरेंज केक आहे की जो ऑरेंज प्रॉपर बेक करून त्याचं क्रश करून त्याच्यामध्ये यूज करून बनतो. त्याच्यानंतर आहे पिस्ता केक आणि सगळ्यात स्पेशल म्हणजे क्रिसमस प्लम केक. तुम्हाला वाटेल की तो वाईनमध्ये बनतो का, तर नाही, तर तो बनतो ऑरेंज ज्यूसमध्ये आणि अफलातून टेस्ट आहे आणि कस्टमरचे स्वतःहून ते फीडबॅक देतात येऊन, आणि हेच आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे की आम्हाला प्रेरणा मिळते की अजून हे बनवण्यासाठी.
व्हिडिओ जर्नलिस्ट स्नेहल चव्हाण समेत धनंजय दळवी, pudhari news, Mumbai.